तर नमस्कार ताईंनो ताईंनो तुम्हाला पण जर काय अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल पोषण ट्रॅकर लॉग इन करते समय इरर नेटवर्क किंवा टोकन कोड म्हणून अशा प्रकारचा प्रॉब्लेम येत असेल तर ह्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आपण अवघ्या दोन मिनिटात बघणार आहोत की आपण हे कसं सॉल्व्ह करू शकतो. ताईंनो, बेसिकली होतं काय, ज्यावेळेस आपण समजा आपल्या पोषण ट्रॅकरला अपडेट करतो तर ह्या अपडेटमुळे आप बऱ्याचसा डाटा कसा क्रॅश झाल्यामुळे आपल्या पोषण ट्रॅकरवरती एकदम लोड येऊन हेच प्रॉब्लेम आलेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, याचा जे काही जुना डाटा आहे तो क्लिअर कॅश करून टाकायचा आहे, डिलीट करून टाकायचा आहे. तुमचा मधला डाटा कोणता पण उडणार नाही, पण तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. तर ते कसं करू शकतो या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन पण प्रेस प्रेस करा आणि तुमच्या मैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. तर त्यांनी तुम्हाला काय करायचं आहे, पोषण ट्रॅकरवरती क्लिक करून राहायचे. तुम्हाला नंतर हा I button दिसेल, आय बटनवरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. ओके, जर का तुमचा I button येत नसेल तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या मोबाईलच्या सेटिंगमध्ये जायचे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर ना तुम्हाला जायचं सर्चवाल्या ऑप्शनवरती. सर्चवाल्या ऑप्शनवरती गेल्यानंतर तुम्हाला टाकायचे ॲप्स म्हणून नाव सर्च करायचे. सर्च केल्यानंतर ताईंना तुम्ही डायरेक्ट त्यांच्या जे काय ॲप्लिकेशन, ओके, ॲप्लिकेशन सर्व तुम्हाला जितक्या तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन आहेत त्या सर्व ॲप्लिकेशन तुम्हाला इथं बघायला भेटतील. तर तुम्हाला काय करायचे, तिथून खा सरळ खाली स्क्रोल डाऊन करून तुमची जी काय पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आहे तिचा ते ॲप इन्फो जे असतो ते ओपन करून घ्यायचं. चला तुम्ही इथं माझी ॲप्लिकेशन बघ बघत आहे. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून आपल्या मैत्रिणीमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. चला तिथं माझा पोषण ट्रॅकर ब भेटलेला आहे, तर त्याच्यावरती क्लिक करून क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ना, थोडंफार वर स्क्रोल डाऊन करून स्टोरेजवाला ऑप्शन बघायचे. स्टोरेजवाल्या ऑप्शनमध्ये जायचे. ओके, स्टोरेजवाल्या ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला काय करायचे, स्टोरेजवाल्या ऑप्शन क्लिक करून क्रि क्लिअर कॅश आणि क्लिअर डाटा करून डिलीटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. भ्यायचं भ्यायची गोष्ट नाही, तुमचा काही पण डाटा उडणार नाही. ओके, नंतर तुम्हाला एकदम खालच्या साईडला इथं फोर स्टॉप म्हणून ऑप्शन भेटेल, त्याच्यावरती क्लिक करून ओके करायचे. ओके करून तुम्हाला काय करायचं, तुमचं सर्व असं साईडनं उडून टाकायचे आणि एकदा फोनला रिस्टार्ट करून घ्यायचं. रिस्टार्ट केल्यानंतर तुमचं जे काय पोषण ट्रॅकरचा प्रॉब्लेम आहे तो शंभर टक्के सॉल्व्ह झालेला असेल. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.